अथ किलकस्तोत्रम्. ॐ अस्य श्री किलकमन्त्रस्य शिव ऋषी अनुष्टुप् छंद श्री महासरस्वती देवता श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोग. ॐ नमश्चण्डिकाय. मार्कंड उवाच. ॐ विशुद्धज्ञानदेहाय त्रिवेददिव्यलोचना श्रेयः प्राप्तिनिमित्ताय नमो सोमार्धधारिणे. अभिकीलकासवे. हे महास्तोत्र कळो पुरे मंत्रसिद्धी तया पाठी कल्याणप्राप्तिसाधना उच्चाटनादि सिद्धीसी दुर्लभ वस्तू लाभण्या. सप्तशती स्तोत्र ऐसे देवी सिद्ध्यर्थ देतसे न मंत्र नौषध तंत्र नको साधन आणखी. जपाविन फळा येती सर्व उच्चाटनादी सिद्धी अन्यत्र मंत्राचे थोर सप्तशती तरी. उत्तर लोक शंकेसी देव भगवान शंकर. सप्तशती स्तोत्र ऐसे एकची जपता पुरे. समाप्ती नसे तत्पुण्या गुप्त ठेवी महेश्वर. कृष्णपक्ष चतुर्दशी अष्टमी तिथी पाहून सप्तशती मंत्रजपे देवी संतुष्ट त्यागुणे. देवीसी सर्व वाहुनी प्रसाद सेवेचे तिचा. किलक नाम या कर्मा शिवप्रोक्त सुमंत्र हे. ऐसे किलक साधुनी वाचे सप्तशती सदा. पार्षद तो देवीचा सिद्धगंधर्व होतसे. संसारी भय ना कोठे सर्वत्र फिरता मही. अपमृत्यू चुके त्याचा मोक्ष त्याला मरोनिया. किलक निष्किलन हे जाणुनी पाठ हा बरा दोष ना राहती कोणी फळे सप्तशती तया. सौभाग्यादी स्त्रियांमध्ये हा तो संतोष देवीचा हितकारी स्तोत्र ऐसे करा पाठ निरंतर. मंदस्वरे स्वल्पप्राप्ती पूर्णता उच्च गायनी उच्च स्वरे करा हा पाठ सप्तशती सदा. ऐश्वर्य जिचिया भावे सौभाग्यारोग्य संपदा शत्रुहानी मोक्षसिद्धी तिला का भुलती जना. श्री दिव्या किलकस्तोत्र कुलदेवतार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थार्पणमस्तु.